भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती सविताताई कोठुरकर यांची महाराष्ट्र प्रदेश सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा, सिन्नर तालुका व सर्व मित्र परिवार. सिन्नर शहर व उपनगरांमध्ये गेल्या काही दिवसांपासून अनेक समस्या घाईघाईने वाढत आहे. अशातीलच एक समस्या म्हणजेच शहरातील मोकाट जनावरांचा वावर वाढला असून आज शहरात अनोखी घटना घडली. शहरातील 14 चौकवाडा भागात बुधवार दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास मोकाट जनावरांची मारामारी सुरू असताना 25 फूट दूरवर उभी असलेली रस्त्याने चालत असलेली कैलास हंडोरे राहणार त्रिशूळ यांची स्विफ्ट गाडी रस्त्याने जात होती. गाडीच्या दिशेने मारामारी करत मोकाट जनावरांनी धावा घेतला. चालू गाडीमध्येच गाडीच्या काचावरती मोठी उडी मारली व गाडीची काच फुटून गाडीचे अतोनात नुकसान झाले. सुदैवाने चालक कैलास हंडोरे हे अगदी थोडक्यात बचावले. या घटनेची दखल घेत शहरातील काही व्यापाऱ्यांनी नगर परिषदेकडे धाव घेत 14 चौकवाड्यात वाढलेला मोकाट जनावरांचा गुरांचा वावर व त्या गुरांमुळे होणारे रोजच्या अतोनात नुकसान याची दखल शासन नगरपालिका कधी घेणार असा सज्जड प्रश्न मुख्य अधिकारी रितेश बैरागी यांना केला. यावर रितेश बैरागी यांनी सदर जनावरांना पकडून गोशाळेत नेण्यासाठीची निविदा गेल्या 2 आठवड्यांपासून काढल्याचे सांगितले, पण अद्यापही त्याच्यावरती कारवाई होत नव्हती. पण तात्काळ ते जनावरे पकडण्यास सुरुवात होईल अशी त्यांनी ग्वाही दिली होती. आणि ज्या लोकांनी ही मोकाट जनावरे रस्त्यावरती सोडलेली आहे त्यांनी आपापली पांजरपोळे स्वतःच्या ताब्यात लवकरच घेऊन त्यांची व्यवस्था करावी, अन्यथा नगर परिषद ते उचलून तात्काळ रजिस्टर गोशाळेत पाठवणार आहेत. त्यानंतर जनावरे परत मागितल्यास सदर व्यक्तीस कठोर दंड तसेच लेखी करण्यात येईल असे आश्वासन मुख्याधिकारी यांनी केले. सदर मोकाट जनावरे यांची समस्या बघितल्यास 14 चौकवाडा भागातील सांगळे कॉम्प्लेक्स येथे ग्राउंडच्या गाड्यांना तसेच येथील गाळे यांचे शटर तसेच सांगळे कॉम्प्लेक्समध्येच सुरू असलेले प्रायमरी मुलांचे क्लासेस व त्यांचे पालक यांना रोजच धोकादायक ठरत असल्याचे निदर्शनात आणून दिले. गेल्या काही दिवसांपासून 14 चौकवाड्याच्या भागात सुरू असलेले शौचालय तिथं होत असलेली अत्यंत घाण ही सिन्नर शहरास आरोग्याच्या दृष्टीने अतिशय घाणेरडी ठरत आहे व या कारणामुळे लोकांचे आरोग्य खराब होत आहे. सदर गाळा मालकांनी आम्ही दरवर्षी बिनचुकता यांचा कर भरायचा आणि यांनी दरवर्षीच आमच्याकडे दुर्लक्ष करायचं, आता आमच्याकडे येणारे गिराईक सुद्धा आमच्याकडे फिरकत नाही, आमचा त्यामुळे धंदा सुद्धा होत नाहीये, मग आम्ही काय म्हणून नगरपालिकेला कर द्यायचा असा प्रश्न उपस्थित केला आहे. SN न्यूजसाठी vijayshitole.
आज जी घटना घडली ती आपण सर्वांनी बघितली.
का ह्या गोष्टीमागे आणि घडलेल्या कारणाला सर्वस्वी नगरपालिका आणि प्रशासन जबाबदार आहे. या गोष्टीला कारणीभूत असलेलं नगरपालिका आणि प्रशासन यांनी कुठल्याही प्रकारची जीवितहानी व्हावी किंवा आर्थिक नुकसान कोणाचं व्हावं या गोष्टीसाठी जर वेळ काढूपणा करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. की आज जी घटना घडली की भाजी मार्केटमध्ये या बेवारस जनावरांची मारामारी चालू असताना हे भाजी बाजारात आलेल्या ग्राहकाच्या गाडीवर त्यांनी ज्या पद्धतीने अटॅक केला, तर हे आपण जे बघतोय ह्या गोष्टीमागे की इथं जर गाडीचा आडोसा नसता तर कदाचित एखाद्या व्यक्तीला त्याचा जीव गमवावा लागला असता. प्रत्यक्षदर्शनींनी जो अनुभव आणि प्रकार बघितला तर जीवाचा थरकाप उडवण्यासारखा गोष्ट होता. गाडी ही निर्जीवी वस्तू आहे, परंतु तिचा जो पोलादी पत्रा आहे किंवा काच आहे ही कोणत्या पद्धतीने फुटली, कोणत्या पद्धतीने ती खराब झाली आणि इथं आजूबाजूच्या स्थानिक दुकानदारांना या गोष्टींचा खूप त्रास होतो आहे. कोणाचं शटर वागतं, कोणाच्या दुकानापुढं रोज शेण पडलेलं असतं आणि कोणी ग्राहक 5 मिनटासाठी जरी वाहन लावत असेल तर त्याला धाकधूक अशी असते का माझ्या वाहनाचे नुकसान होते का, मला गाडी पाडून देत आहे का, ह्या बऱ्याचशा गोष्टींचा नुकसानी. आणि आता ह्याच कॉम्प्लेक्समध्ये जर नगरपालिका लक्ष देत नसेल तर हे जर चिखल आणि घाणीचं साम्राज्य याला जबाबदार कोण आहे? ह्या जबाबदारीसाठी नगरपालिकेने एकदा तरी व्हिजिट मारायला पाहिजे ना. इथं मच्छर आहे, बाजूला संडास आहे, हां, ह्या वासामध्ये कस्टमर येणार कसं, इथं व्यवसाय करायचा कसा, आणि ह्या व्यवसायातून आलेल्या 2 रुपयातून आम्ही नगरपालिकेला कर भरायचा आहे. जर व्यवसायच झालेला नसेल तर कर कोणत्या पद्धतीने भरायचा आहे? आणि इथं आणि जर कर भरूनही जर ही अशी घाणेरडी अवस्था असेल आणि दयनीय अवस्था असेल तर कुठल्या कुठल्या कारणास्तव आणि कुठल्या अँगलनी या नगरपालिकेला कर द्यावा?
मी मार्केटमध्ये येत असताना दोन बैलांची मारामारी चालू होती. अचानक ते पळत येऊन माझ्या गाडीवर त्यांनी उडी मारली. मी गाडीत बसलेलो होतो आणि माझा जीव वाचला आहे आज.
इम्रान.
नमस्कार. शहरात बऱ्याच ठिकाणी मोकाट जनावरांच्या बाबतीतल्या तक्रारी प्राप्त होत होत्या आणि आजही काही त्या बाबतीतल्या तक्रारी प्राप्त झाल्या. त्याबद्दल आम्ही पूर्वी विविध प्रक्रिया केली होती, परंतु कोणी त्याला प्रतिसाद दिला नव्हता. तर त्याबद्दलची आता निविदा प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि याबद्दलचं संबंधितांना काम करण्यासाठी 1-2 आठवड्यापासून सूचित करण्यात आलेले आहे. काही गोशाळा ते घेण्यास तयार नसल्यामुळे, काही टेक्निकल अडचण असल्यामुळे सदर प्रक्रियेस थोडासा विलंब झाला, परंतु संबंधितास आजच सूचना देऊन काम चालू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आणि जेवढे आपल्या शहरातील मोकाट जनावरांचे जे कोणी पालकत्व असतील त्यांनी सदरील आपले जनावर जर असतील रस्त्यावर असतील तर त्यांना तातडीनं आपल्या ताब्यात त्यांना घेऊन घ्यावे. नसता हे जनावर जेव्हा आपण ताब्यात घेऊन त्यांना एक रजिस्टर्ड नोट गोशाळेत आपण पाठवू, त्यानंतर असं तर याचा दंड आकारण्यात येईल. आणि या प्रकारे जे काही आपल्याकडे मोकाट जनावरांचा बाबतीतल्या तक्रारी प्राप्त होत आहे याचं निराकरण तात्काळ आपण करण्यात येत आहे आणि आजच या बाबतीतल्या त्यांना काम चालू करण्याच्या आपण सूचना देण्यात आलेल्या आहे. आणि या बाबतीत आपण तातडीने दखल घेऊन या जनावरांचा बंदोबस्त करणार आहोत.